नमस्कार मित्रांनो, काकांनो, भावांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी अतिशय चिवत्या आणि अतिशय बकवास मुद्द्यावरती व्हिडिओ बनवत आहे. आणि तो मुद्दा असा की तुमच्या आवडत्या देवाभाऊंनी महाराष्ट्राच्या प्रत्येक महत्त्वाच्या न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवरती त्यांचा फोटो छापला आणि खाली हेडिंग लावली देवाभाऊ. हा मुद्दा महत्त्वाचा का? मी या मूर्ख मुद्द्यावरती व्हिडिओ का बनवत आहे, हे व्हिडिओ तुम्ही का बघत आहात हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा मित्राच्या यूट्यूब चॅनलला आला असाल तर ते व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या व्हिडिओला, चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. मित्रांनो, मला सांगा, या राज्य सरकारने अशी कारणं दिली होती की शासकीय खात्यामध्ये पैसे नसल्यामुळे आम्ही अनेक राजकीय मोहिमा किंवा राजकीय योजना बंद करत आहोत. जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांनी मुख्यमंत्री दूत योजना रद्द केली, ज्यामध्ये तरुण मुलाला दहा हजार रुपये देण्याची एक प्लॅनिंग होती. सांगितलं की आमच्याकडे पैसेच नाहीयेत. पुढे त्यांनी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, या योजनेमध्ये प्रत्येक वृद्ध माणसाला किंवा ज्येष्ठ माणसाला जेमतेम तीस हजार रुपयांची मदत करून त्यांना तीर्थ दर्शनासाठी पाठवणार होते. नंतर आनंदाचा शिधा असो किंवा भोजन थाळी असो, अशा अनेक योजना सरकारकडे पैसे नसल्यामुळे ह्यांनी रद्द केल्या. बरोबर? चला ठीक आहे, तुमचे पैसे वाचवायचे होते, माझे पैसे वाचवायचे होते म्हणून त्या योजना रद्द केल्या. ठीक आहे. पण मला सांगा, महाराष्ट्राचे बघा, आपण बघा, आपण काँग्रेस प्रेमी नाही आहोत, आपण ना अन मोदी भक्त आहोत, पण जिथे चुकीचं होतं तिथे तुमचा मित्र बोलतो. मला सांगा मित्रांनो, वृत्तपत्राच्या फ्रंट पेजवरती जर बातमी छापायची असेल तर किती खर्च येतो? पाच रुपये, दहा रुपये? हे का तुम्हाला अशी आपले हँडल वाटते का? आपल्या गावाची हँडल असते मॅचिंगची. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या गावामध्ये अशा अशा मॅची आहेत. पहिला क्रमांक दहा हजार, दुसरा क्रमांक पाच हजार, तिसरा क्रमांक दोन हजार. असं वाटलं का तुम्हाला? तसं नाहीये. खोटं खोटं बोलायचं नाही मित्रांनो. महाराष्ट्राच्या प्रत्येक वृत्तपत्राच्या फ्रंट पेजवरती जर सिरियस होऊन बोलतोय तर बातमी द्यायची असेल तर तुम्हाला करोडो रुपये द्यावे लागतात. आता देवाभाऊंनी प्रत्येक पुढारी असो, लोकसत्ता असतो लोकसत्ता असो, मुंबई मिरर असो किंवा इंडिया हिंदुस्तान टाइम्स असो, प्रत्येक न्यूज पेपरच्या फ्रंट पेजवरती ही बातमी छापली. आता पैसे कुणाचे? पैसे devendrafadnavis यांचे होते का, की त्यांच्या मुलाचे, की त्यांच्या वडिलांचे होते? तर हे पैसे तू जे तुम्ही रिकामटेकडे बसलात ना, ह्या रिकामटेकड्या बसणाऱ्या माणसांचे पैसे आहेत. हे पैसे माझ्यासारख्या मुलाचे पैसे आहेत, ज्या अशा मूर्ख व्हिडिओवर, टॉपिकवरती व्हिडिओ बनवतोय. हे पैसे अनेक शेतकऱ्यांचे आहेत जे तिकडे राबतायत, कर्जामुळे आत्महत्या करतायत. मच्छर का चावतोय?
अशा अनेक गरिबांचे पैसे आहेत, अशा अनेक शेतकऱ्यांचे पैसे आहेत आणि ह्यांच्या पैशांवरती इतक्या मोठमोठ्या बातम्या छापणं हे कितपर्यंत योग्य मला सांगा ना मित्रांनो. काय चुकीचं बोलतोय का मी? कधी कधी वाटतं ना, लोकशाहीचे लोकशाही असणं म्हणजे लोकशाहीचं हेच नुकसान खूप जास्त आहे. लोकांना चुत्या बनवायचं, सरकारमध्ये यायचं, लोक पण चुत्या बनतात. सरकारमध्ये आलं की मग ना ह्यांना कोण जाब विचारणारं असतं, ना ह्यांना कोण कोणाचं ऐकायचं असतं. आपल्या मर्जी मर्जीचे मालिक असतात, मनामध्ये जे येतील ते करतात. आता ही जी बातमी बघितली तर मला सांगा मित्रांनो, आपल्याला जॉब नाहीये, बरोबर? आपले रस्ते खराब आहेत, खड्ड्यांमध्ये पडून ऍक्सिडेंट होऊन किती तरुण मुलांचा जीव जातो. अजून पण आपल्या गावामध्ये आपल्या आया बहिणी त्या हापशीवरून डोक्यावरती पाणी आणतात हंडा कलशीमध्ये, ते पाणी पण दूषित पाणी असतं. मराठवाड्यामध्ये अजून सुद्धा दुष्काळ पडतो. अजून सुद्धा जर कुठली गावाखेड्यामध्ये कुठली बाई जर प्रेग्नेंट असेल तर तिला ॲम्ब्युलन्स नसते, रस्त्यामध्ये ते बाई रस्त्यामध्ये ती बाई जीव सोडते. अशा कित्येक बातम्या आपल्या कानावरती येतात. हा जर आपण जर चीनसारखा असतो, प्रगतिशील असतो, मोठमोठ्या बिल्डिंग असत्या, सर्वांना जॉब असतं, सर्व खुश सर्व एकदम खुशाल असतं, तर काय वाटलं नसतं. पण इतकी वाईट अवस्था असून सुद्धा असे करोडो रुपयांच्या बातम्या छापणं हे आपल्या तुमच्या आणि आमच्या लोकांच्या जखमांवरती असं मीठ चोळल्यासारखं नाहीये का, असं वाटत नाही तुम्हाला? आपण कुठे चुकतो मित्रांनो? आपला आपण प्रगत आपण बोलतो की मेरा भारत देश महान, जय महाराष्ट्र, भारत देश महान, भारत देश महान होता आहे राहील, महाराष्ट्र महान होता आहे राहील. पण आपल्या राज्याला स्वच्छ कसं बनवायचं, प्रगती कशी करायची? अजून सुद्धा सरकारी दवाखान्यात गेलात तर तिकडे तुम्हाला उभं राहणार नाही, एवढे घाण वास असतो, डॉक्टर नसतात, चादर खराब झालेली असते. टॉयलेटमध्ये गेलात कुठल्या सरकारी टॉयलेटमध्ये तर तिकडे उभं राह उभं राहत नाही, सडलेलं असतं. कुठला रस्ता आहे, रस्त्याचं काम दोन हजार पंधरा चौदाला सुरू केलेलं असतं, अजून सुद्धा रस्त्याचं काम त्यांचं पूर्ण झालेलं नसतं. भ्रष्टाचार, खड्डे, जिकडे बघावं तिकडे रस्ते गटारं तुंबलीत, रस्त्यांवरती विमल खाऊन थुकलंय, वायरी लटकतायत.
आपला राज्य आपण आपला कृतीने महान कधी करणार आहोत? कुठले असो, काँग्रेस असो किंवा बीजेपी असो, सरकारमध्ये कोणी पण असो, पण याची आपल्या राज्याची प्रगती कशी होईल? पडा घराच्या बाहेर, जरा नजर फिरवा, किती घाण तुमच्या आजूबाजूला. पडा तुमच्या सोसायटीच्या बाहेर, रस्त्यावरती घाण, रस्त्याच्या बाजूला घाण, प्रत्येक ठिकाणी घाण. स्वच्छता नावाची गोष्ट नाही. किती अडचणी लोकांना असतात, जॉब नाहीये, इथे महागाई वाढत चालली. भाज्या आता जर तुम्ही आता पालक घ्यायला गेलात किंवा शापू घ्यायला गेलात, पंचवीस रुपये पाव किलो. असे दिवस आपण काढतोय आणि सरकार त्यांच्या ऍडव्हर्टाईजवरती पैसे उधळतंय. कुणाला चांगलं बोलायचं? भाजपाला चांगलं बोलायचं की काँग्रेसला चांगलं बोलायचं? आपला देश, राज्य असं टवटवीत, असं टवटवीत चमकणारं राज्य कसं बनेल? चायनासारखं कधी बनेल? त्यांचं लक्ष पूर्ण त्या मुंबईवरतीच. मुंबईमध्ये काय राजकारण होतंय, मुंबईमध्ये काय होतंय, त्याचं सर्वांचं लक्ष मुंबईवरतीच. अहो पण मुंबई मुंबई सोडा, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, सातारा, बुलढाणा हे आपले जे हे बाकीचे आपले जे तालुके आहेत, जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये प्रगती कधी होणार? तुम्हाला ह्याच गोष्टीतून टाइम भेटत नाहीये. बातम्या छापण्यापासून तुम्हाला टाइम भेटत नाहीये. तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचा विकास कधी कराल? बघा तेव्हा पुणे मुंबई, पुणे मुंबई. महाराष्ट्र इतका मोठा आहे, त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. त्यांचं लक्ष आहे त्यांचं लक्ष आहे ते स्वतःचे खिसे भरण्यावरती आणि मुंबईवरती. या सर्वांवरती मित्रांनो सोल्युशन काय? काय वाटतं, काय केलं पाहिजे? मला तर वाटते या सर्वांना हाकलून लावा. एक तरुण सरकार या राज्यामध्ये आलं पाहिजे, ज्याला जाणीव असेल आपल्या तरुण पिढीला काय वाटतं. म्हणजे जो तो जर बाहेर पडला, त्याला रस्त्यावरती खड्डा दिसला, लगेच त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून त्याचे घोडे लावून त्याला घरी पाठवणारा मुख्यमंत्री पाहिजे. जर कुठे असं विमल खाऊन थुकलेला दिसला तर त्या मुख्यमंत्र्याने लगेच ती कंपनीच, ती गुटखा कंपनीच बंद केली पाहिजे. असं एक धडधाकड मुख्यमंत्री असणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत मला खाली कमेंट करून सांगा. मी फटाफट तुमच्या कमेंटला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. आणि हा, जर पहिल्यांदा मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर कळकळीची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र. भेटूया अजून एका बकवास आणि छुत्या मुद्द्याच्या व्हिडिओवरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र.